आहे का? अरे हे तर राहिलंच.
एक जण इथं थांबा.
आहे का?
नाही सर.
मेरा नाम
काय नमस्कार, जुन्नर टाइम्समध्ये स्वागत आहे आपलं. नुकतीच आता खलीलपुरा जुन्नर या ठिकाणी बीपवर पोलीस रेड मारतायत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोमांस आढळून आलेला आहे. पोलीस ठिकठिकाणी शोध घेत आहे. आताच आपण पाहिलं कशा पद्धतीचं घरामध्ये ते गोमांस आढळून आलो. बरेच घराचा दरवाजा बंद केलेला आहे. पोलीस मोठी रेड मारत आहे. खाली काय
दात दिसतात ना.
नाही, रक्ताची डाग असते. हे काय नाही, पाणी. हे बंद आहे ना?
कसं काय बरं पाहिजे बघू.
नाही, बंद दिसतंय. कडी लावली. कोण आहे आता?
बरं दिसतंय.
तुमचा काय विषय नाही ना?
आमचं काय ते चला, ते बंद करा.
कुठं सापडलं? बापरे. हा, ये.
नाही आहे. आमचं नाही आहे तो, आमचं नाही आहे ते लोकच आहे, आमचं नाही.
तुमच्या बाजूला लागलं ते ते तुम्हाला माहित नाही का? कोण कोण लोक आहे? मग भूतार आहेत का? हा, हम्म? काय नाव तुझं? नाव लिहून घ्यायचं. काय नाव तुझं? नाव काय? नाव काय तुझं बाई?
एक मिनिट हा.
नवऱ्याचं नाव काय? नवऱ्याचं नाव काय?
हो एक.
पूर्ण नाव बताव ना.
अरे बापरे.
कि नहीं डाला, मैं कुछ नहीं मालूम. मैं ऊपर से अभी उतरी. मैं अभी ऊपर से उतरी, मेरे को मालूम भी नहीं. हाँ? नहीं बाबा, अभी ऊपर से आई नहीं. हमारे आदमी ने बिस्तर ये देखा ही क्या, मैं अभी बिस्तर डाल के तेरा उधर आ गया, ऊपर से अभी उतरी ना.
दाखवतोय ना. इकडून आणलंय फरफट.
फरफट्या दिसतंय बघा, आता उडीत आणले बघा.
चौथे मजले पे रहते हैं आप. वो ऊपर रहते हैं.
ही गाडी ही गाडी वेगळी आहे, ही गाडी.
तू आहे का?
मी आताच आले.
गाडी आहे ना तुम्ही इथं? काय फरफट करायची करू दे.
लगेच ओढाओढी करायची.
नाही नाही करू दे, काय करायचं करू दे, इथं थांबा आता.
आमचं नाही बाबा काय.
कोणी टाकून काय कोण आहे?
आमचं काय हा?
कोणी कसं काय दुसऱ्याच्या घरात कोण?
भाऊ, तू इकडे ये ना जरा.
यांच्या बी घरात साप, यांच्या घरात आता काढले.
हो साहेब, मोबाईल बंद करा ना तुम्ही.
हे मोबाईल बंद करा.
मोबाईल बंद करा ना.
ये मग चलने का नहीं यकीन डाला मुझे किसकी झक मारा है आके तो.
बोल ना.
मैं बिंदास डाला दूंगी फिर.
नाही, ती काय दुसरी थोडी राहत नाही.
आमचंच आहे ते. मला नाही. आमचंच आहे. आम्ही टाकले ना ते.
ऐका, ऐका, ऐका ना, ते कुणी आणलं हे ह्यांनी सांगायला पाहिजे.
अरे मी कुणा आणून फायदा आणलं? मी नाही.
तो क्या व्हिडिओ?
घर आहे का? हे बघ, त्या त्याला बरोबर.
गाड़ी
भर रहा था, मुझे नहीं मालूम.
तुझे बताना पड़ेगा, नहीं तो तू ही आरोपी है.
नहीं.
चल, देखेंगे.
मेरा अम्मी थी.
माहिती.
कौन नहीं?
त्याला ब- ए, ए, दुसरा द्यायला लावू नको कुठं.
बोलो ना फिर तुम.
चलो इधर.
मोरे साहेब, कुठे नाही जाणार ते नका. मोरे साहेब, कुठे नाही जाणार तो मी आहे ना.
हाँ, इधर उधर भर रहा था मैं.
हो साहेब, सोडा, तू कुठं नाही जाणार. अरे तुम्ही सोडा, मी त्याला आणि कुठं नाही जाणार तो. वातावरण गरम नका करू साहेब तुम्ही. चला चला, गर्दी नका करू, ए, चला तुम्ही. विनाकारण वातावरण गरम करू. मी आणतो, साहेबांनी म्हणलं तर मी आणून काय? मी आणून देतो, त्याची गरज लागली ना, मी आणीन मोरे साहेबांना.
त्याला आई तेच सांगते, आमचं घर मला माहित नाही मग.
त्याची गरज लागली तर मी आणून
वातावरण गरम होईल थोड्या पोरं.
मी आणून देतो म्हणलं ना तुम्हाला, त्याची गरज आहे का तुम्हाला? मी तुमच्या म्हणण्यावर पन्नास पोरं जमा केली भरायला मी.
गरीब पोरगा आहे तो, त्याचं काय?
चल मग गाडी भर- ते गाडी भरत होतं तिथं.
दुकान पे से आया साहब अभी.
ते आपल्यालाच कॉपरेट करायला तिथं आला.
गाड़ी किन लेके गया मेरी? गाड़ी किन लगाई मेरी? मेरे को यहाँ सामने आके बोलो आके. इन्हें भी गाड़ी लगाई ली, यहाँ लगे जाके बोलो. वीडियो गाड़ी ली उनने, मेरी गाड़ी भर के दो मेरे को. ये गाड़ी किने लेके गया था मेरी वहां से, मेरे घर के सामने से, वो लगे बोलो. किने भी लेके आऊंगा, वो सामने आके लगेज बोलो.
अरे गाड़ी को क्या हुआ?
वीडियो काढे पूरी गाड़ी की उनने.
काढेंगे ना, वो क्या किराए में थोड़ी गाड़ी है तो उसको इतना डर रहा? तू तेरे घर के पास गाड़ी लगाई ले लेना.
गाड़ी को वहां से गाड़ी यहाँ लाके लगा, किन लगा?
हाँ.
लगाओ, मेरे बच्चे को ये कर रहे हो.
ले गाड़ी काढ ना.
मेरे को सौ बोला.
ए, जा तू घर में, जा तू घर में. ए, चला. ए, चलो चलो.
ए, अरे तू जा ना, तेरा काम देखना, काय तू झगड़े कर रहे, जा ना तू वहाँ.
मेरा अम्मी को ना
त्यांच्या
वो लगाने वाले ने लगाया होगा, मेरे अम्मी को बोलो ना कुछ.
आलो, मलाच माहित नाही आत्ता.
बच्चा लगाय ना, नको तत्ता करू हे भाई.
तुला माहित नाही का? कोणाला माहिती मग?
नाही साहेब, आपल्याला नाही माहित.
मग गेटला आडवी लावली गाडी ती.
मी आत्ता आलो साहेब, मी आत्ता गाडी पाहिली म्हणून मी विचारलं साहेब.
बर बर बर, चला चला.
चला तिकडे घे आपलं घे. चलो ए चलो भर के दो, चलो चलो ए, भर के दो, चलो जान दो.
हा,
गाडी होती गाडी.
गाडी लगेच गेली की जाऊन फायदा आहे.
तिथं थांबा.
चलो तिकडे चला, ए, नको गर्दी करो, चलो जाओ.
व्हिडिओ कंटिन्यूस काढा सांग कोणतरी कॉन्स्टेबल, कोणतरी कॉन्स्टेबलला व्हिडिओ कंटिन्यूस काढा सांग, कंटिन्यूस काढा सांग.
जाओ जिसके उसके घरों को जाओ.
ओ मामू, चलो ना उठाने को.
जाओ जिसके उसके घरों को जाओ, गर्दी मत करो.
तो साहेब, थोडा माइंड फ्रेश ठेवा.
हा, तत्ता करू नको खाली.
ते रिकामा वो कुछ के कुछ रिकामा.
लफडा आहे. हो, आमचं नका घेऊ साहेब.
अरे तुझा नाही काढी, तू नको येऊ पुढं. आला बा, राव राव येतो पुढं. इथं आहे ना. बापरे, अख्खं रक्त शेण साडा झाला.
ये मैं इधर ही गाड़ी भर रहा था, नहीं ना, इधर वो मैं ये बकरी की दुकान पे काम करता हूँ. ये मेरे मालक का नंबर है भाई.
झालं का तुमचं? हो.
हो साहेब, झालं की?